तेव्हा त्याला घाव केला आहे पकडला आहे त्याचा पायाला घाव झाला आहे रानगव्याला पायाले घाव झाला आहे एवढी फिल्डिंग लावून आहे आता त्याने त्याची शिफारस करते थांब ना चोपर आहे ना चोपर आहे चालेल नाही सोडत

तीन बच्चे आहे ना एक वाघीण आहे आता पकडते काही होत नाही चुप राहत चुपच राहा चुपरा चुपरा आम्ही आपल्याकडे पण काही करत नाही

नाही काही होत नाही आपल्याकडे नाही येत ते शिकार समोर आहे ना आपल्याकडे नाही येत आपल्याकडे येत नाही ती नाही बच्चे नाही एक माय आहे त्याची आता मारते पाय आता मारली झाले झालं पकडलं आता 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 नाही सोडत आता नाही सोडत आता पाडलं त्याला झालं झालं आता नड्डी पकडली त्याला नाही थंडा करते झाला थंडा तो चार मिळून वाघीन पकडलं तर नाही सोडत त्याला आता आता जीवनात नाही भेटत असा प्रसंग पाहिले त्याचं अन्न आहे ते काय अन्न आहे त्याचं ते काही नाही तिकडे दाखव ना दाखव ना मी काय म्हणतो पुढची गाडी समोर घेतो नाही ते नाही जात कोणीच नाही जात मी हंड्रेड पर्सेंट सांगतो कोणीच जात

भेटला <laughs> <laughs> असता का घरी अभि चोप राहणं मजा समजत आहे का तर आपली त्याच्या जागी आपण राहू तू गाडी चालू करून ठेव ठेवलं अरे बाबा हे याचा आनंद घ्या हे नाही भेटत लाईफ मध्ये कधीच नाही पकडला प्रसंग atau हर रुबो आता बोलूस नका कोणी व्हिडिओ शूट ਤਨੁਪ ਵਾਗਿੰਨ ਅਜਿਮਰੇ ਵਾਗਿੰਨ ਸੋੜਲਣਾ